दिव्यांगांना जिल्ह्याच्या ठिकाणी हेलपाटे मारायला लागू नयेत, शासन योजनेपासून वंचित राहायला लागू नये यासाठी तालुक्याच्या ठिकाणी शिबिर घेऊन जागच्या जागी प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत. त्यामुळे केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी ते पात्र ठरले आहेत. आमदार निधी, जिल्हा परिषद सेस निधी, जिल्हा नियोजन समितीमधील निधी असा एक विविध निधी एकत्रित करून दिव्यांगांना रोजगार देण्यासाठी उद्योग सुरू करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केला जाईल, असे आश्वासन ग्रामविकास आणि पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिले आहे. पंचायत समिती दापोली दापोली उपजिल्हा रुग्णालयात राज्यमंत्री श्री कदम यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींच्या तपासणी शिबिराचे उद्घाटन झाले आणि यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, तहसीलदार अर्चना बोंबे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवन सावंत, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, माजी सभापती चारुलता कामते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुधीर काळे, नगरसेविका कृपा घाग, कृती शिर्के, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अमित वंजारी आदी उपस्थित होते. राज्यमंत्री श्री कदम म्हणाले की दोनशे किलोमीटर प्रवास करून रत्नागिरी येथे दिव्यांग प्रमाणपत्रासाठी जाणे हे शक्य नव्हते. अनेक दिव्यांग त्यापासून वंचित राहत होते. गेल्या पाच वर्षांपासून तालुक्याच्या ठिकाणी शिबिर घेत आहोत आणि या शिबिरातून दोन हजार सतरा जणांना जागेवरच दाखले मिळाले आहेत. अशा शिबिरांमधून दिव्यांगांना न्याय देण्यात यशस्वी झालेलो आहोत. दापोली, खेड, मंडणगड येथील दिव्यांग योजनांसाठी पात्र होणार आहोत. दिव्यांगांसाठी ज्या वस्तू लागणार असतील त्या त्यांना सी एस आर निधीमधून मिळवून दिल्या जातील. प्रमाणपत्राप्रमाणे शस्त्रक्रिया करण्यासाठी शिबिरांचे आयोजन केलं जाईल. उपजिल्हा रुग्णालयामधील उणिवा दूर करण्यासाठी विशेषतः मनुष्यबळ, डॉक्टर्स उपलब्ध होतील आणि यासाठी सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांकडे माझा पाठपुरावा सुरू आहे, असंही ते म्हणाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने गतीने काम करावे. सध्याच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या बाजूला सुरू असणाऱ्या नव्या इमारतीच्या बांधकामाबाबत आवर्जून उल्लेख करून राज्यमंत्री श्री कदम म्हणाले की पन्नास खाटांच्या रुग्णालयाची इमारत वर्षभरात उभी राहत नसेल तर ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसाठी नामुष्कीची बाब आहे. अधिकाऱ्यांनी गतीने उभ्या राहिलेल्या अन्य इमारतींच्या बांधकामाचा आदर्श घेऊन गतीनं काम करावे, वेळेत काम पूर्ण करावे, अन्यथा कारवाईला सामोरं जावे लागेल, अशा शब्दात त्यांनी इशारा दिला आहे. आणि यावेळी राज्यमंत्र्यांच्या हस्ते विजय मोरे, श्रद्धा देवघरकर, मनोज गावडे, दीपक जगदाळे आदींना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. जिल्हा शल्यचिकित्सक रिपीट यावेळी राज्यमंत्र्यांच्या हस्ते विजय मोरे, श्रद्धा देवघरकर, मनोज गावडे, दीपक जगदाळे आदींना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर जगताप यांनी या शिबिराबाबत सविस्तर माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गटविकास अधिकारी गणेश मंडलिक यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. शिबिराला मोठा प्रतिसाद लाभला.